Hello students, Be scholar या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपची सराव प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. तर या सराव प्रश्नपत्रिकेमध्ये आपण पेपर क्रमांक दोन इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी हा विषय घेतलेला आहे. तर यामध्ये प्रथम आपण विभाग एक इंग्रजी हे सोडवणार आहोत. पण सोडवायला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर अजून नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनला टच करा, जेणेकरून तुम्हाला यापुढे सोडवलेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचे नोटिफिकेशन्स मिळतील. तसेच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आणि याचं स्पष्टीकरण आवडत असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक व कमेंट करायला विसरू नका. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचे जे काही मित्र परीक्षेला बसलेले असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. चला तर मग सोडवायला सुरुवात करूया. विभाग एक प्रथम घेऊया आपण इंग्रजी. Choose the correct sentence, बरोबर असलेले वाक्य निवडायचे आहे. या ठिकाणी बघा, दुसरं जे वाक्य आहे ते अगदी बरोबर आहे. पहिल्या वाक्यामध्ये काय चूक आहे? We have go for a picnic tomorrow. तर या ठिकाणी टुमारो म्हटल्यानंतर हे फ्युचरमध्ये सेंटेन्स असायला पाहिजे, म्हणून या ठिकाणी हे येणार नाही. त्यानंतर we shall go हे या ठिकाणी बरोबर आहे. We went for tomorrow, tomorrow म्हटल्यानंतर वेंट हे येणार नाही. आणि we shall go for picnic yesterday, इथं शाल आहे परंतु इथं येस्टरडे दिले, त्यामुळं करेक्ट सेंटेन्स असेल option number two. Choose the correct pair of noun and adjective. नाम आणि विशेषण यांची योग्य जोडी आपल्याला निवडायची. या ठिकाणी योग्य जोडी आहे ती म्हणजे a juicy mango, option two. Rabbit tall नसतो, चिली स्वीट नसते आणि क्रो व्हाईट कधी नसतो. त्यानंतर choose the correct adverb from the sentence. वाक्यातील योग्य क्रियाविशेषण निवडायचं आहे आपल्याला. आता यामधलं सेंटेन्स बघा, read the story dash dash to understand it. तर रीड the story आपल्याला अंडरस्टँड करायचं म्हणलं तर कसं वाचलं पाहिजे? Slowly, option number three. Which has correct alphabetical order of the given words. Given words दिलेले तुम्हाला. एक्साइट, इक्वल, इलेक्ट, I आणि इगर सर्व ई पासून आहेत. ज्यावेळेस पहिलं अक्षर सेम असतं त्यावेळेस दुसऱ्या अक्षराचं कम्पॅरिझन करायचं आहे. त्यानुसार आता बघा, पहिल्यांदा कोणता येईल? ई ए येईल, म्हणजे इगर येईल. त्यानंतर यल येईल, इलेक्ट. त्यानंतर equal, eager, elect, equal, excite आणि I, option number two. त्यानंतर बघा, which of which day falls between Thursday and Saturday. Thursday आणि सॅटर्डेच्या मध्ये कोणता दिवस येतो? Friday, option number four.
Instructions for question number six and question number seven. Read the map carefully. बघा या ठिकाणी मॅप दिलेला आहे, डायरेक्शनसुद्धा आहेत इथे. आता त्यावरील Ram is going to school from his home. He wants to know the directions of various places. आणि त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, फिल इन the blanks करायचं आहे. बघा पहिलं सेंटेन्स काय आहे, The railway station is in the dash dash direction. Railway station कोणत्या दिशेला आहे? आता या ठिकाणी रेल्वे स्टेशन बघा नॉर्थ अँड वेस्ट या ठिकाणी आहे, म्हणजे ऑप्शन नंबर कोणता असेल, north west, option two. Ram school is in the dash dash direction. रामची शाळा कोणत्या डायरेक्शनला आहे? South east. बघा या ठिकाणी इथं स्कूल आहे रामची, कोणती आहे? South east. Option number बघा कोणता आहे, ऑप्शन फोर. त्यानंतर next question, what is the boy in the picture doing? हा मुलगा काय करत आहे? तर sweeping the floor, option number four. Choose the group that contains the wrong word. चुकीच्या शब्दाचा समावेश असलेला गट आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. ॲनिमल, टेल, जॉज हे करेक्ट आहे. त्यानंतर मॅन, हेड, थंब, मॅनलासुद्धा हेड थंब असतात. बर्डला बीक, हॉर्न आणि प्लांटचं ब्रँच, फ्लावर, ब्रँच असते फ्लावर असते, पण बर्डला बीक आणि हॉर्न, यामध्ये बर्डला हॉर्न नसतात, हॉर्नमुळे ऑप्शन नंबर टू हे रॉंग वर्ड आहे. Which pronoun is hidden in the following words? Choose the correct option. या ठिकाणी बघा कोणतं प्रोनाऊन दडलेलं आहे, प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम, ते आपल्याला शोधायचं आहे. Favour, favourite, our, wore, right. आता फेवरेटमध्ये कोणता आहे? आवर हे काय आहे? सर्वनाम आहे, प्रोनाऊन आहे, म्हणून आपला option number two. Next, choose the correct rhyming word for the name of thing in the picture. आता या ठिकाणी एक चित्र दिलेलं आहे, त्याच्याशी जुळणारा आपल्याला हा काय आहे? चॉक आहे. चॉकशी चॉकचा रायमिंग वर्ड काय आहे? Talk, option number four. Twelve बघा, select the correct describing word for the picture. पुढील चित्राचं वर्णन करणारा योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे. या ठिकाणी नाईफ आहे, नाईफ कशी असते? शार्प असते, option number two. Which of the following words is not the part of face? Part of face म्हणजे हा भाग चेहऱ्याचा नसलेला कोणता आहे? तर थ्रोट. थ्रोट हा गळा, थ्रोट म्हणजे गळा. Choose the incorrect contracted form. काय आहे या ठिकाणी, म्हणजे चुकीचं संक्षिप्त रूप निवडायचं आहे. Won't, there are, she is and its. It's चुकीचं आहे, ही अपॉस्ट्रॉफी इथं I T झाल्यानंतर पाहिजे, म्हणून option number four.
Pick out the picture which is suitable for given action words. क्रियावाचक शब्दासाठी योग्य ठरणारे एक चित्र या ठिकाणी निवडायचं आहे. ॲक्शन वर्ड्स आहेत क्लोज, ओपन अँड रीड. रीडसाठी या ठिकाणी होतं क्लोज पण करतो, ओपन पण करतो आणि रीड पण. काय असतं ते? Book. Option number two. Choose the correct alphabetical order of words. या ठिकाणी काय येईल पहिलं? यफ फील येईल, त्यानंतर gill, mill, pill. Option number two. Instructions for question number seventeen to eighteen. Read the advertisement carefully and choose the correct alternatives for the given questions. दिलेली जाहिरात काळजीपूर्वक वाचायची आणि योग्य पर्याय निवडायचे. What proposal is given by the travel company? काय प्रपोजल, प्रस्ताव कशाचा मांडला गेलेला आहे या ठिकाणी? तर book for two adults and get free booking of two kids. Option number three. Who has published the advertisement? ही जाहिरात कोणी दिलेली आहे? तर ही जाहिरात दिलेली आहे अ टुरिस्ट कंपनीने. What is that begins with T, ends with T and is full of tea? टीने सुरू होणारा, टीनं संपणारा आणि टीनं भरलेला असा कोणता शब्द असणार आहे? Tea pot. Option number two. त्यानंतर बघा, Look at the picture and the sentence given below. What will be the teacher's reply? या ठिकाणी टीचर काय रिप्लाय देणार आहेत? तर टीचरचा रिप्लाय असेल तो म्हणजे व्हेरी गुड, कारण मुलाने हे प्रोजेक्ट बनवलेला आहे तर तो दाखवतो आहे मॅडमला, म्हणजे ते व्हेरी गुड असणार आहे. How will you request your classmate to lend you a ruler? जेव्हा तुम्हाला तुमच्या वर्ग मित्राकडून, क्लासमेटकडून पट्टी पाहिजे असेल तर तुम्ही त्याला कशी रिक्वेस्ट कराल, विनंती कराल असं विचारलेलं आहे. तर can you give me your ruler please? Option number two. Next question, what sound does the animal in the picture make? आता हा प्राणी कोणता आहे? नाग आहे. तर नागाचा आवाज कसा असतो? Hiss. Option number two. Instructions for question number twenty three to question number twenty five. या ठिकाणी read the passage carefully and answer the following questions. Passage आहे Giraffe's dash dash give it an expression of gentleness. तर या ठिकाणी जिराफाचे डॅश डॅश हे त्याच्या मृदू स्वभावाचे भाव व्यक्त करतात. काय करतात? तर जिराफचे eyes. Option number two. What helps giraffe to protect itself? जिराफाला स्वरक्षणासाठी कोणते अवयव मदत करत असतात? तर त्याला स्वरक्षणासाठी its hind legs. Option number three. No other animal is as dash dash as giraffe in the world. तर जगातला कोणताही प्राणी जिराफासारखा कसा नाही म्हटलेला आहे? Long. Option number two.
अशा पद्धतीनं हे इंग्रजी हा विभाग झालेला आहे. त्यानंतर आता आपण घेऊया बुद्धिमत्ता चाचणी. प्रश्न बघा, यावरील सव्वीस ते तीससाठी सूचना दिलेले. पुढील प्रत्येक प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे अगदी तसाच संबंध तिसऱ्या आणि चौथ्या पदामध्ये आहे. तो संबंध शोधा आणि प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय लिहा. भाषण श्रोते, भाषण कोण ऐकतं? श्रोते. तसं नाटक, नाटकाला कोण असतो? प्रेक्षक. त्यानंतर प्राणी ऑक्सिजन, प्राण्यांना ऑक्सिजनची गरज असते, तसं वनस्पतींना कार्बन डायऑक्साईड. त्यानंतर बघा पंचवीस पंच्याहत्तर आहे, तर पंचवीसचा काय संबंध आहे पंच्याहत्तरशी ती आपण बघूया. मग त्यानंतर सोळाचा निघेल. या ठिकाणी काय केलेलं आहे, पंचवीस गुणिले पाच वजा दोन म्हणजे त्यांची वजाबाकी केलेली आहे, ते आलेलं उत्तर म्हणजे पुढे लिहिलं आहे. तसं सोळा गुणिले सहा वजा एक किती होतात, सोळा गुणिले पाच, सोळा पंचे ऐंशी, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर बघा त्र्याऐंशी पंचवीस, आठ वजा तीन किती होतात पाच, पाचचा वर्ग पंचवीस, तसं सात वजा चार तीन, तीनचा वर्ग नऊ. त्यानंतर बघा इथं प्रश्न आकृतीचा काय संबंध आहे, ही बाहेरची जी चिन्ह आहेत ती आत घेतलेली आहेत, पण त्यांची जागा मात्र घड्याळाच्या एक एक दिशेने घड्याळाच्या दिशेने फिरत आहे आणि ती एक एक घर पुढे सरकलेली आहे. तर तसंच करायचं आहे आपल्याला या ठिकाणी. आता ह्या ए इथं येईल आणि बी इथं येईल, म्हणजे एक एक घर पुढं जायचं आहे आपल्याला. तर कोणतं आहे डी ए बी सी अशा पद्धतीची आकृती, तर पर्याय क्रमांक चार. त्यानंतर एकतीस ते पस्तीससाठी सूचना बघा, गटात न बसणारं पद आपल्याला ओळखायचं आहे. नदी, माणूस, शाळा आणि क्रूर, यामध्ये गटात न बसणारं आहे ते म्हणजे क्रूर, कारण नदी, शाळा आणि माणूस हे नाम आहेत आणि क्रूर हे विशेषण आहे. आता या ठिकाणी काय केलेलं आहे, आर टी एस, आर आणि टीच्या मध्ये कोण असतो, एस असतो. सी ई एफ, सी आणि ईच्या मध्ये कोण असतो, डी. त्याच्यानंतर जी आय जे, आता जीमध्ये जी एच आय जे, त्याच्यानंतर यम एन ओ पी, म्हणजे मध्ये एक अक्षर आहे पहिल्या दोन आणि हे बाकीचे पुढचे लगतचे आहेत. मग तसं आपल्याला पहिल्यामध्ये दिसत नाही म्हणून आपण या ठिकाणी हे काय आहे, गटात न बसणारा पद आहे. त्यानंतर पुढील उदाहरणामध्ये आता या ठिकाणी काय केलेलं आहे, त्या संख्येचा वर्ग आणि ती संख्यामध्ये ॲड केलेली आहे. म्हणजे आता छप्पन, तर या ठिकाणी काय होईल, सातचा वर्ग अधिक सात, सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नास अधिक सात छप्पन. त्यानंतर पाचचा वर्ग अधिक पाच, या ठिकाणी आठचा वर्ग अधिक आठ केलेला आहे.
म्हणून ही शेहेचाळीस या ठिकाणी गटात न बसणारा पर्याय आहे. या ठिकाणी बघा पावणे दोन हजार, इथं एक हजार सातशे पन्नास आणि एक हजार सातशे पंच्याहत्तर आणि सतरा शतक पन्नास एकक, म्हणजे पावणे दोन हजार ही जी किंमत आहे ती एक दोन चार या पर्यायांची सारखीच येते, फक्त वेगळ्या प्रकारे लिहिलेलं आहे. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे गटात न बसणार आहे. आता यामधील गटात न बसणारी आकृती आहे. आता या ठिकाणी इथली गटात न बसणारी आहे चार नंबरची आकृती, कारण इथं जे आहे ते गटीवर दिशेने काय करत आहेत, चिन्हे फिरत आहेत. त्यानंतर एका रांगेमध्ये एका मुलानंतर तीन मुली या क्रमाने उभा केल्या, त्या रांगेत एकूण एकोणवीस जण असल्यास रांगेत मुलींची संख्या किती आहे? तर या ठिकाणी एक मुलगा आणि तीन मुली आहेत, एक मुलगा आणि तीन मुली अशा पद्धतीनं हे केलेलं आहे. आता बघा किती मुली झाल्या, तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि तीन नऊ, नऊ आणि तीन बारा झाल्या. आणि मुलं किती झालेत, चार, बारा आणि चार सोळा झाले. हा एक मुलगा सतरा आणि अठरा एकोणीस, दोन इथं आपण मुली घेतल्या. तर मुली किती झाल्या, बारा आणि दोन चौदा झाल्या. पर्याय क्रमांक एक. सत्तावन्न मुलांच्या रांगेत सचिनचा पुढून बारावा क्रमांक आहे, पुढून बारावा क्रमांकावर आहे. तर त्याच रांगेत मध्यभागी असणारा मुलगा आणि सचिन यांच्या दरम्यान किती आहेत? सत्तावन्न मुले म्हणल्यानंतर अठ्ठावीस आणि अठ्ठावीस म्हणजे एकोणतीसाव्या नंबरला काय असणार आहे, मध्यभागी असणारा मुलगा असणार आहे तो. मग इथं बारावा असेल तर एकोणतीस यांच्यामध्ये किती मुलं असतील, तर या दोघांच्यामध्ये सोळा मुलं असतील. अजय व विजय एकमेकाकडे तोंड करून उभे आहेत. विजयच्या उजव्या हाताची दिशा ईशान्य असल्यास अजयच्या समोरची दिशा कोणती आहे? तर अजयच्या समोरची दिशा ही आग्नेय असेल. उमेशने शीर्षासन केले तेव्हा त्याचे तोंड नैऋत्येकडे होते, तर त्याच्या डाव्या हाताची दिशा कोणती? तर त्याच्या डाव्या हाताची दिशा असेल ती म्हणजे वायव्य. पाच सप्टेंबर रोजी शुक्रवार असल्यास त्याच वर्षातील स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी येईल? तर पाच सप्टेंबर जर शुक्रवार असेल तर पंधरा ऑगस्ट हा शुक्रवारीच असेल. सोळा आणि पाच एकवीस दिवस होतात, म्हणजे तो वार त्याच वारी असेल. एकवीस दिवसानंतर तोच वार राहतो. विजयराव वीस डिसेंबरपासून बावन्न दिवसांच्या रजेवर होते, तर ते किती तारखेला कामावर हजर होतील? तर बघा वीस डिसेंबरपासून बावन्न दिवस जर आपण पुढे मोजले तर तारीख मिळणार आहे आपल्याला ती म्हणजे दहा फेब्रुवारी. प्रश्न बेचाळीस बघा, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती ते शोधा. आता या ठिकाणी काय केलेलं आहे बघा, बावीस भागिले दोन आणि चौदा भागिले दोन, म्हणजे पहिल्या संख्येचे निम्मे आणि शेवटच्या संख्येचे निम्मे घ्यायचे. किती होतात हे अकरा आणि हे होतात सात. मग अकरा गुणिले सात किती होतात सत्याहत्तर, ही मधली संख्या. तसंच इथं केलेलं आहे बारा भागिले दोन सहा आणि अठरा भागिले दोन नऊ, नऊ सख्या चोपन्न मधली संख्या केलेली आहे. तसं बघा आता सोळा भागिले दोन किती होतात आठ होतात. मग हा आपल्याला गुणाकार आलेला आहे, म्हणजे काय करावं लागेल आपल्याला शहाण्णवला भागावं लागेल. किती येईल मग बारा. मग आपल्याला बाराची दुप्पट करावी लागेल या ठिकाणी किती असेल चोवीस, म्हणजे या ठिकाणी जर चोवीस असेल तर मधली संख्या शहाण्णव येते, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर बघा पुढील त्रेचाळीस व चव्वेचाळीससाठी सूचना दिलेली आहे की वेन आकृतीचा अभ्यास करून तुम्हाला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. प्रत्येक विषयात आवड असणाऱ्या मुलांची संख्या दिलेली आहे या ठिकाणी. तर फक्त दोनच विषय आवडणाऱ्याची संख्या किती आहे? फक्त दोनच विषय म्हटल्यानंतर तर बघा या दोघात वर्तुळामध्ये असणारा म्हणजे गणित आणि विज्ञानमध्ये असणारा हा आठ, या दोघांमध्ये पाच, त्यानंतर या दोघांमध्ये पाच आणि या दोन सर्कलमध्ये म्हणजे मराठी आणि विज्ञानमध्ये चार. तर यांची सगळ्यांची बेरीज करायची आपल्याला. आठ आणि पाच तेरा, तेरा आणि पाच किती होतात अठरा, अठरा आणि चार बावीस, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर फक्त भाषा विषय आवडणाऱ्याची एकूण संख्या किती आहे? भाषा संख्या आवडणाऱ्याची संख्या किती आहे एकूण? नऊ आणि सात किती सोळा, सोळा आणि पाच किती होतात एकवीस. त्यानंतर पंचेचाळीस आणि शेहेचाळीससाठी सूचना बघा. प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून निवडायचे. आता बघा या प्रश्न आकृतीच्या आरशातील प्रतिमा आहे पर्याय क्रमांक दोन आणि या आकृतीची आरशातील प्रतिमा आहे ती सुद्धा पर्याय क्रमांक दोनच. प्रश्न सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीससाठी सूचना. पाण्यातील प्रतिबिंब आपल्याला सांगायचे प्रश्न आकृतीचं, तर या प्रश्न आकृतीचं पाण्यातील प्रतिबिंब आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर या आकृतीचं पाण्यातील प्रतिबिंब आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर बघा पुढील एकोणपन्नास ते बावन्नसाठी सूचना दिलेली आहे. प्रश्नाच्या चिन्हाच्या जागी क्रमाने येणारं पद आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी ही संख्या दिलेली आहेत. आता यांच्यामधला जर फरक पाहिला तर आपण इथं अधिक तीन केलेला आहे, अठ्ठावीस आणि पस्तीसमध्ये अधिक पाच केलं आहे, परत तेहतीस आणि छत्तीसमध्ये अधिक तीन केलं, म्हणजे अधिक तीन अधिक पाच अधिक तीन अधिक पाच अशा क्रमाने संख्या घ्यायची आहेत. आता काय येईल अधिक तीन येईल, ते एक्केचाळीस अधिक तीन किती होतात चव्वेचाळीस. त्यानंतर बघा इथं काय केलेलं आहे X V S O J दिलेलं आहे.
आता बघा, शेवटून नंबर घेतलेले, शेवटून अक्षरे घेतलेली ती. एक्स आणि व्हीच्यामध्ये एक अल्फाबेट सोडलेला आहे. व्ही आणि एसमध्ये दोन अल्फाबेट आहेत. एस आणि ओमध्ये तीन अल्फाबेट आहेत आणि ओ आणि जेमध्ये चार अल्फाबेट आहेत. मग आता जे आणि कोणत्या अक्षरामध्ये पाच अल्फाबेट आहेत ते आपण बघायचं आहे. तर ते कोणते असतील? डी. डीमध्ये काय आहेत? जे आणि डीमध्ये पाच अल्फाबेट येतात. त्यानंतर प्रश्न एकावन्न बघा, प्रश्न आकृत्या दिलेल्या आहेत आपल्याला. तर क्रमाने कोणती आकृती येईल? इथे एक रेष होती, इथं दोन झाल्या, इथं तीन झाल्या, तर इथे किती? चार. आणि त्यांची दिशासुद्धा बदलायची. तर ही काय करत आहे? घड्याळाच्या उलट दिशेने फिरत आहे. म्हणजे आता या बाजूला येईल. म्हणजे कोणती आकृती येईल? पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढे बघा, या प्रश्न आकृतीमध्ये क्रमाने येणारी आकृती कोणती आहे? आता या ठिकाणची जी चिन्ह आहेत मधली, ती चिन्हांचा जर आपण पाहिलं तर ती अशा पद्धतीनं पुढे पुढे सरकत आहेत घड्याळाच्या दिशेने. मग काय येईल आता पुढची आकृती? ही आकृती इथं येईल, ही इथं जाईल. म्हणजे कोणती? पर्याय क्रमांक चार. प्रश्न त्रेपन्नमध्ये बघा, संख्या मालिकेतील चुकीचं पद आपल्याला ओळखायचं आहे. आता सहा आणि सातमध्ये कितीचा फरक आहे? एकचा. सात आणि पंधरामध्ये आठचा. पंधरा आणि चव्वेचाळीसमध्ये कितीचा फरक आहे? एकोणतीसचा. आणि एकशे सहामध्ये आणि दोनशे एकतीसमध्ये आपण बघूया कितीचा फरक, एकशे पंचवीसचा फरक आहे. म्हणजे एक, आठ आणि एकशे पंचवीस जवळून आपल्याला काय लक्षात येते की घनसंख्या ज्या आहेत त्यांचा या ठिकाणी फरक आहे. मग एक आणि आठ ही घनसंख्या आहे, तर इथं एकोणतीस येणार नाही, म्हणजे सत्तावीस इथं यायला पाहिजे. म्हणजे कोणती संख्या असेल इथं? बेचाळीस यायला हवी. जर इथं बेचाळीस घेतली तर बेचाळीस आणि एकशे सहामध्ये फरक कितीचा होतो बघा, चौसष्ट. चौसष्ट ही काय चारचा घन आहे. म्हणजे हा एकचा घन, हा दोनचा घन, तीनचा घन, चारचा घन आणि पाचचा घन. म्हणजे इथं सत्तावीस यायला पाहिजे होता फरक, म्हणजे बेचाळीस असायला पाहिजे. म्हणजे चुकीचं पद कोणतं आहे? चव्वेचाळीस. त्यानंतर चोपन्न पंचावन्नसाठी तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला शोधायची आहे. याची तंतोतंत जुळणारी आकृती आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक चार. दिशा बदललेली आहे पण ही जुळते योग्य. बघा प्रश्न क्रमांक पंचावन्न, पंचावन्नची तंतोतंत जुळणारी आकृती आहे दोन. या ठिकाणी बघा एक म्हण दिलेली आहे, या म्हणीतील मोकळ्या जागी असणाऱ्या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कोणता? आता या ठिकाणी म्हण येणार आहे दुभत्या गाईच्या लाथा गोड. मग या ठिकाणी गाईचा विरुद्ध लिंगी कोण? बैल. त्यानंतर अठ्ठावन्न आणि सत्तावन्नसाठी सूचना दिलेली आहे. पुढील संख्या मालिकेचे निरीक्षण करून त्या पुढील प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. वरील संख्या मालिकेत एखाद्या संख्येच्या मागे व पुढे एकसारखाच अंक आला आहे असे किती वेळा झालेले आहे? बघा एकसारखाच अंक आलेला या ठिकाणी आहे, याही ठिकाणी आहे, परत सहा आठ सहा, त्यानंतर सहा सात सहा, पाच तीन तीन पाच पाच. किती वेळा झालेला आहे? एक दोन तीन चार पाच सहा वेळा झालेला आहे. पर्याय क्रमांक एक. त्यानंतर वरील संख्या मालिकेत लगतच्या दोन संख्यामधील फरक वर्ग संख्या येतो असं किती वेळा झालेलं आहे? आता बघा या ठिकाणी फरक वर्गसंख्या असणारे किती जोडे आहेत? चार तीन आहे, परत तीन चार पण येतो, त्यानंतर परत चार तीन, त्यानंतर सहा आणि पाच, सात आणि सहा हे पण आहे, त्याच्यानंतर सहा आणि पाच. तर किती वेळा झालेला आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात, सात वेळा. पर्याय क्रमांक चार. अक्षरमालेत मधल्या अक्षराच्या डावीकडील सातवे अक्षर हे उजवीकडून कितवे आहे? मधले अक्षर कोणते असते? यम असते. मग यम अक्षराच्या डावीकडील सातवे अक्षर म्हटलेलं आहे. मग डावीकडील सातवे अक्षर हे कोणते झाले? यफ झाले. तर यफ हे उजवीकडून कितवे अक्षर आहे म्हटलेलं आहे? तर यफ हे उजवीकडून विसावे अक्षर आहे. पर्याय क्रमांक चार. त्यानंतर बघा, तुम्ही ग्रंथ प्रदर्शन पाहण्यासाठी गेला असता पुढीलपैकी कोणती कृती योग्य आहे? तर पुढीलपैकी आवडलेले पुस्तक विकत घेईन हे योग्य कृती ठरेल. आशिषचे दहा वर्षानंतरचे वय हे दहा वर्षापूर्वीच्या वयाच्या तिप्पट होईल, तर त्याचे पाच वर्षानंतरचे वय किती? आशिषचे दहा वर्षानंतरचे वय बघा, म्हणजे एक्स अधिक दहा, त्याचं वय आपण आजचं एक्स घेतलं, मग दहा वर्षानंतरचं वय एक्स अधिक दहा हे दहा वर्षापूर्वीच्या म्हणजे एक्स वजा दहाच्या तिप्पट आहे असं समीकरण तयार होईल. मग एक्स अधिक दहा बरोबर तीन एक्स वजा तीस, मग चाळीस बरोबर तीन एक्स वजा एक्स किती होतात? दोन एक्स, आणि हे वजा तीस इकडे येऊन अधिक झाले, म्हणजे चाळीस बरोबर दोन एक्स, तर एक्स बरोबर किती झाले? चाळीस भागिले दोन बरोबर वीस. मग त्याचं पाच वर्षानंतरचं वय म्हटल्यानंतर एक्स अधिक पाच करावं लागेल आपल्याला. एक्स अधिक पाच म्हणजेच किती? वीस अधिक पाच बरोबर पंचवीस वर्ष. बघा पर्यायामध्ये पर्याय क्रमांक चार. स्वरा आराध्या यांच्या वयात सहा वर्षाचा फरक आहे. लहान असणाऱ्या आराध्यापेक्षा आई तीस वर्षानं मोठी आहे, तर स्वरा आणि आईच्या वयातील फरक किती? मग आराध्यापेक्षा जर आई तीस वर्षानं मोठी असेल तर स्वरा मोठी असल्यामुळे आराध्यापेक्षा तर तिच्या आणि आईच्या वयातील फरक त्यांच्यापेक्षा कमी असेल, म्हणजे वजा सहा केलं तर चोवीस वर्षाचा असेल.
स्वातीची आई माझ्या आईला आई म्हणते, तर मी स्वातीचा कोण आहे? तर तो स्वातीचा कोण झाला? मामा झाला. साडेचार वाजल्यापासून साडे दहा वाजेपर्यंत मिनिट काटा तास काट्याला किती वेळा ओलांडेल? तर दर एका तासाला काय करतो? तास काटा मिनिट काटा तास काट्याला ओलांडतो. मग इथं एकूण साडेचार वाजल्यापासून साडेदहापर्यंत होतात तास किती? सहा तास होतात. मग आपण पहिलं जर आपण साडेचारचं सोडलं तर किती? पाच वेळा त्या ठिकाणी ओलांडेल. त्यानंतर परवा माझा मराठीचा पेपर झाला व परवा इंग्रजीचा पेपर आहे, तर उद्या गणिताचा आहे व काल इतिहासाचा पेपर झाला, तर आज विज्ञानाचा पेपर आहे. तर गणिताचा पेपर शुक्रवारी असल्यास पहिल्या परीक्षा कोणत्या वारी सुरू झाली? बघा आता या ठिकाणी एकूण पेपर किती आहेत? पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. आता या ठिकाणी परवा मराठीचा पेपर झाला, मग इथं आपण मराठी घेतला. परवा झालेला आहे म्हणजे हे आजचा दिवस असेल, म्हणजे आज कोणता पेपर आहे? विज्ञानचा आहे. काल कोणता झाला? परवा इंग्रजीचा आहे म्हटले, म्हणजे परवा इंग्रजी कुठं येईल? इथं येईल. काल कशाचा झाला? इतिहासाचा, म्हणजे इथं इतिहास येईल. आणि उद्या गणिताचा पेपर आहे, म्हणजे गणित इथं येईल. मग गणिताचा जर शुक्रवारी असेल तर पेपर कधी सुरू झाला होता? शुक्रवार इथं असेल, गुरुवार इथं असेल, बुधवार. आणि मराठीचा पेपर कधी झाला असेल मग? मंगळवार. तर मराठीचा पेपर कधी झाला असेल? मंगळवारी, पर्याय क्रमांक तीन. आणि मग इंग्रजीचा कधी असेल? शनिवारी. त्यानंतर सहासष्ट प्रश्न बघा, शेजारील आकृतीत एकूण किती चौकोन आहेत म्हटलेलं आहे. किती चौकोन आहेत शेजारील आकृतीमध्ये बघा, तर यामध्ये आहेत सतरा चौकोन. नळावर पाणी भरताना माझी पुढीलपैकी अयोग्य कृती कोणती आहे? नळावर पाणी भरतानाची अयोग्य कृती आहे नळ चालू ठेवून खेळायला जाणे, पर्याय क्रमांक तीन. अडुसष्ट ते एकाहत्तरसाठी सूचना आहे, गटाशी जुळणारे पद आपल्याला ओळखायचे आहे. भुईमूग, वाटाणा, हरभरा याच्या गटाशी जुळणारा पद आहे ते म्हणजे मूग, कारण ही सगळे कसे आहेत? द्विदल धान्य आहेत. त्यानंतर बघा इथं गट कसा दिलेला आहे, चार आणि तीन किती होतात? सात, पुढची संख्या दिली. आठ आणि पाच तेरा पुढे लिहिले, सहा आणि चार दहा पुढे लिहिले, म्हणजे पुढच्या दोन संख्यांची बेरीज ही पुढे लिहिलेली आहे. मग तसं असणारा सात आणि चार अकरा, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर बघा इथं काय केलेलं आहे, आता या ठिकाणी बघा अठ्ठेचाळीस, त्रेसष्ट आणि बहात्तर ह्या काय आहेत? संयुक्त संख्या आहेत. आणि इथं आपल्याला तीन पर्याय जे दिलेले आहेत ते काय आहेत? मूळ संख्या आहेत. म्हणून संयुक्त संख्येचा गटामध्ये काय येईल? एकोणसत्तर, पर्याय क्रमांक तीन.
पुढे दिलेल्या आकृत्यांच्या गटाशी जुळणारी आकृती दिलेल्या पर्यायामधून निवडायची आहे आपल्याला. आता या ठिकाणी बघा, त्रिकोणात त्रिकोण आहे, वर्तुळात वर्तुळ, चौकोनात चौकोन आहे. तसं पंचकोनामध्ये पंचकोन असलेली आकृती पर्याय क्रमांक तीन. एका सांकेतिक भाषेत फणसाला पेरू, पेरूला आंबा, आंब्याला मोसंबी, मोसंबीला डाळिंब म्हटले तर त्याच भाषेत फळांचा राजा कोण? फळांचा राजा आंबा असतो, मग आंब्याला इथं काय म्हटले? मोसंबी. म्हणून इथं उत्तर असेल आपलं मोसंबी. त्यानंतर एका सांकेतिक भाषेत दोन तीन पाचला बारा लिहिलं जातं, त्याच्यानंतर आठ चार दोनला बेचाळीस लिहिलं जातं, तर त्याच भाषेमध्ये नऊ एक चारला काय लिहिलं जाईल? या ठिकाणी बघा काय केलेलं आहे, तीन वजा दोन एक लिहिलं, यांच्या दोघांची वजाबाकी पहिली संख्या आणि पाच वजा तीन पुढे लिहिलं दोन, म्हणजे मधली संख्यातून एकदा ही संख्या वजा करायची आणि शेवटच्या संख्येतून ही संख्या वजा करायची. मग जे आठ वजा चार चार इथं लिहिलं आणि चार वजा दोन ते इथं पुढं लिहिलं. बघा आता पाच सात वजा पाच दोन, पाच वजा दोन तीन. तसंच इथं करायचं आहे आता आपल्याला नऊ वजा एक किती होतात आठ आणि त्याच्या पुढं हे चार वजा एक बरोबर तीन, आठ आणि तीन, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर चौऱ्याहत्तर आणि पंच्याहत्तरसाठी सूचना, एका सांकेतिक लिपीत चिन्हाऐवजी अंक वापरले तर त्याचं निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्यायची. बघा तीन सात चार दोन हा संख्यागट कसा लिहावा? तीनसाठी काय आहे अधिक, त्यानंतर सातसाठी गोल, चारसाठी फुली आणि दोनसाठी गोल. म्हणजे हे चार चिन्ह असणारा पर्याय कोणता आहे तो म्हणजे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर बघा स्टार अधिक म्हटलेलं आहे, स्टार म्हणजे किती आहे पाच, अधिक असं चिन्ह म्हणजे सहा भागिले गोल म्हणजे किती आहे दोन बरोबर किती म्हटलेलं आहे. आता इथं काय करायचं आहे आपल्याला सहा भागिले दोन, अगोदर भागाकार करूया तीन, तीन अधिक पाच किती होतात आठ, मग आठसाठी काय आहे हे चिन्ह आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असेल पर्याय क्रमांक एक. तर मुलांना अशा पद्धतीने आपण इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी हा सुद्धा सब्जेक्ट स्पष्टीकरणासह सोडवला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एक नवीन प्रश्नपत्रिका घेऊन नव्या व्हिडिओमध्ये नवीन स्पष्टीकरणासह. तोपर्यंत धन्यवाद.